सर्वांना नमस्कार. ज्या गावात आम्हा भावंडांचं बालपण गेलं, ज्या मातीनं आम्हाला घडवलं, ज्या गावातल्या माणसांनी आमच्यावर भरभरून प्रेम केलं, त्या नारोडी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील सर्व ग्रामस्थांना आमचे कोटी कोटी नमन. त्या सर्वांच्या ऋणात आम्ही आयुष्यभर राहणार आहोत. आम्ही घडण्यामध्ये जितका वाटा आईवडिलांचा आहे तितकाच नारोडी गावचा आहे. आम्ही या गावास कधीही विसरणार नाही. नुकताच या गावात एकोणीस फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान तेथील ग्रामदेवी मुक्तादेवी मंदिराच्या कलशारोहणाचा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. त्या मुक्तादेवी चरणी मी माझी शब्दफुले अर्पण करत आहे. नारोडी ग्रामस्थांना पुन्हा एकदा अनंत कोटी धन्यवाद. कवितेचं नाव आहे मुक्तादेवी माझी माय. डोंगराच्या हिरव्या कुशीत वसलेलं एक छोटं गाव. डोंगराच्या हिरव्या कुशीत वसलेलं एक छोटं गाव, निसर्गसंपन्नतेनं नटलेलं नारोडी त्याचं नाव. निसर्गसंपन्नतेनं नटलेलं नारोडी त्याचं नाव. कृपा नारोडी गावावर महाशक्ती मुक्तादेवीची. कृपा नारोडी गावावर महाशक्ती मुक्तादेवीची. ग्रामदैवत ही देवी असे गावकऱ्यांच्या मानाची. ग्रामदैवत ही देवी असे गावकऱ्यांच्या मानाची. झाली पुनःप्राणप्रतिष्ठा अन कलशारोपण सोहळा. झाली पुनःप्राणप्रतिष्ठा अन कलशारोपण सोहळा. गावाने ठेवला आदर्श साऱ्या जगापुढे वेगळा. गावाने ठेवला आदर्श साऱ्या जगापुढे वेगळा. विसरून जात धर्म पंथ झाले ग्रामस्थ सगळे गोळा. विसरून जात धर्म पंथ झाले ग्रामस्थ सगळे गोळा. नारोडीच्या प्रांगणी भरला मोठा भक्तिरसाचा मेळा. नारोडीच्या प्रांगणी भरला मोठा भक्तिरसाचा मेळा. काय वर्णावा तो अनोखा थाट सडा रांगोळ्यांचा भारी. काय वर्णावा तो अनोखा थाट सडा रांगोळ्यांचा भारी. घेऊन हाती टाळ मृदुंग भक्तिरसात रमले नरनारी. घेऊन हाती टाळ मृदुंग भक्तिरसात रमले नरनारी. झाला वर्षाव फुलांचा देवी मुक्ताईच्या चरणी. झाला वर्षाव फुलांचा देवी मुक्ताईच्या चरणी. असा सोहळा पाहुनी धन्य झाली नारोडीची धरणी. असा सोहळा पाहुनी धन्य झाली नारोडीची धरणी. अशा आदर्श गावाची लिहावी वाटे जयास गाथा. अशा आदर्श गावाची लिहावी वाटे जयास गाथा. मुक्तादेवी चरणी ठेविते मी प्रेमे भक्तीने माझा माथा. मुक्ताई देवी चरणी ठेविते मी प्रेमे भक्तीने माझा माथा. धन्यवाद.